नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहोत मार्लेश्वर ह्या ठिकाणी, जे जागृत देवस्थान आहे. मारळ आणि ईश्वर असं मिळून हे मार्लेश्वर स्थान होतं. आता आम्ही ह्या मार्लेश्वरच्या पायऱ्या चढत आहोत. असं म्हटलं जातं की ह्या पाचशे पायऱ्या आहेत, पाचशे पाचशे पायऱ्या पार करून पुढे मार्लेश्वर मंदिरामध्ये आम्हाला जायचं आहे. तर चला आपण ह्या पायऱ्यांच्या दिशेने जाऊया आणि देवाच्याच ठिकाणी जाऊन देवाचा आशीर्वाद घेऊया. तसंच ह्या पायऱ्या चढताना इथे धबधबाही देखील पाहायला मिळतो. तर आता पायऱ्या चढून आपण वरती जाऊया. पायऱ्या चढून आल्यानंतर हा एक छोटासा इथे पूल लागतो, ज्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता वातावरणाचा थोडासा थांबून. आणि इथे थोडं फोटो काढण्यास, सेल्फी काढण्यास मनाई आहे. तुम्ही लगेच पुढे जावा, आनंद घ्या धबधब्याचा आणि पुन्हा पायऱ्या चढायला सुरुवात करा. तर मंदिराच्या ठिकाणी जिथे दर्शनाची रांग आहे वगैरे आणि समोर आहे, आणि आपण थोड्याशा म्हणजे इथे चप्पल काढायला स्टँड आहे. जागोजागीसुद्धा चप्पल काढायला लोक म्हणतात, तर तुम्ही त्यांच्या इथे सुद्धा काढू शकता चप्पल आणि इथे सुद्धा काढू शकता, तुमच्यावर आहे. आम्ही आता आमचे चप्पल ठेवले आहेत आणि आता मंदिराकडे जात आहोत. मंदिराचा गाभारा आहे सुरुवातीला, जिथे प्रत्येक भाविक गण आज इथे उपस्थित आहेत. मार्लेश्वर तीर्थक्षेत्राचे इथे दर्शन हे देखील होत आहे. आणि हा सुंदर असा हा व्ह्यू आहे. प्रत्येकजण याचा हा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतोच, पण त्याचबरोबर मार्लेश्वर देवाचंही देखील आशीर्वाद घेण्यासाठी प्रत्येक भाविक इथे येत असतो. मंदिराच्या इथे आपण आता लाईनीमध्ये उभे राहण्यासाठी जात आहोत मार्लेश्वर तीर्थक्षेत्राचं दर्शन करण्यासाठी. एवढी रांग आहे, प्रत्येक भाविकगण इथे उपस्थित ही देखील आहे, देवीचं दर्शन करण्यासाठी आलेले आहे. मध्ये उभे आहोत आणि थोड्या वेळामध्येच आता मार्लेश्वरचं आम्ही दर्शन करणार आहोत. पाहत आहात की हे देवस्थान आहे. फोटो काढायला परमिशन नाही आहे आतमध्ये, म्हणून इथूनच या व्हिडिओमध्ये आपण दर्शन घेऊया. आणि आतमध्ये दर्शन गेल्यानंतर करून आल्यानंतर पुन्हा एकदा आम्ही आम्ही ह्या मार्लेश्वराचं मंदिर उतरणार आहोत. ह्या आमच्या मिसेस, हे दादा, हे वहिनी आणि हा पूर्ण भाविक भक्तगण, हा परिवार सगळा आपण पाहतोय रांगेमध्ये येऊन ह्या मार्लेश्वराचं दर्शन करत आहे. आता आम्ही थोड्या पोळ्यावरीच थोड्या वेळापूर्वीच आतमध्ये मार्लेश्वराचं दर्शन केलं. अगदी जागृत देवस्थान आहे आणि प्रत्येक हे स्थान जागृतच असतं. आजही देखील याची प्रचिती आली थोड्या वेळापूर्वीच. स्वयंभू रा मार्लेश्वराचं हे मंदिर आहे आणि हे मंदिर अगदी जागृत देवस्थान आहे. अनेक भाविक भक्तगण ह्याच्यामध्ये येत असतात.
कोकणामध्ये असे अनेक देवस्थान आहेत, त्यापैकी हे मार्लेश्वराचं मंदिर. आणि हा मार्लेश्वराचा बाहेरचा गावाचा परिसर जो अगदी धबधबाचा सुंदर परिसर, का नयनरम्य दिसतो हा परिसर. हा निसर्ग हा नयनरम्यच असतो, परंतु हा परिसर अगदी उंचावरून कडेवरून बघणं हा नयनरम्यच ठिकाण आहे. हा मोठा एक कडा आहे आणि हा धबधब्याचा हा फ्लो अगदी शांतीच्या जाणीवेची ही प्रचितीच आहे. आता आम्ही मंदिराचं दर्शनही देखील घेतलं आणि बऱ्याच तो कड्याचाही देखील आनंद घेतला. आता आम्ही खाली चाललो आहोत. नारळ ओटी घ्यायची असेल तर मंदिराच्या बाहेरही देखील अनेक दुकानं आहेत जिथे ह्या सगळ्या गोष्टी भेटतात. मार्लेश्वराचं जर आठवण घ्यायची असेल तर बरेच काही आठवणी म्हणून असे स्मृतिचिन्हही देखील मंदिरांमध्ये आहेत, तेही देखील तुम्ही इथे घेऊ शकता, प्रसाद घेऊ शकता. आता आम्ही पुन्हा हे मार्लेश्वराचं जे पाया मंदिर आम्ही पाचशे पायऱ्यांचं चढलो ते आता आम्ही खाली उतरत आहोत. भगवान शंकरांचं जागृत देवस्थान मार्लेश्वर ह्या ठिकाणाचं आम्ही दर्शन करून आता आम्ही आमच्या घरी चाललो आहोत. दर्शन केलं आणि दर्शन गाडी चालवतो आहे, असे दोन दोन दर्शन आम्हाला मिळाले आणि आता आम्ही चाललो आहोत आमच्या घरी. आता मार्लेश्वर केलं आणि आम्ही घरच्या दिशेने जात होतो. मध्येच वाट्यामध्ये परशुराम घाट क्रॉस केल्यानंतर एक आम्हाला धबधबा लागला. त्या धबधब्यामध्ये सुद्धा आम्ही आनंद आता घ्यायला जात आहे. हा आहे धबधबा. थोडंसं आम्हाला मार्लेश्वरमध्ये धबधबाचा आनंद घ्यायला भेटला नाही, कारण का धबधबा बंद आहे तो मार्लेश्वरचा. त्यामुळे आता आम्ही असा विचार केला की इकडे इथे आम्ही धबधब्याचा आनंद घेऊया. आपल्या छोट्याशा ह्या ट्रिपला आपण एक आनंदाचा विसावा देऊया, म्हणून आम्ही आता धबधब्याचा विसावा घेण्यासाठी जात आहोत. त्याकडे जाण्यासाठी हा छोटासा मार्गसुद्धा केला आहे. तुम्ही देखील सुद्धा या धबधब्याला भेट देऊ शकता. सुरक्षा खूप चांगली आहे आणि आपण स्वतःची सुद्धा सुरक्षा घेतली तर अजून चांगलं असतं. बरेच जण ह्या धबधब्यामध्ये येत आहेत. छोटंसं हे ठिकाण आहे आणि हा वरती धबधबा. धबधब्याला आम्ही पोहोचलो थोडासा प्रवास करून.
आम्ही आनंद घेतला आणि आता ठरलंय की बाबा आता कणीस खाऊया. गरीम कणीस हे दादा बनवतायत. कणीसचा आनंद घेऊ आणि मग घरच्या दिशेने आम्ही रवाना होऊ. अशा प्रकारे आम्ही घरी आलो आणि ही ट्रिप समाप्त झाली.